तुळजापूर तालुक्यातील आदर्श गाव खुदावाडी ते आणदूर या महत्त्वाच्या डांबरीकरण रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून संपूर्ण रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून दुचाकीस्वार, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी व रुग्ण यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सदर रस्ता हा खुदावाडी, आणदूर व परिसरातील अनेक गावांना जोडणारा मुख्य मार्ग असून दररोज शेकडो वाहनांची ये जा होते. मात्र अनेक महिन्यांपासून रस्त्याची दुरावस्था झाली असून सत्ताधारी आमदार व खासदार व संबंधित प्रशासनाकडून कोणती ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. या रस्त्यावर प्रवासी दुचाकीवरून वाहन चालवित असताना खड्डे चुकविण्याच्या नादात दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढले आहे. काही ठिकाणी तर रस्ताच ओळखू येत नाही. यामुळे वाहनांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या पार्श्वभूमीवर खुदावाडी व अणदूर परिसरातील नागरिकांनी एकत्र येत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हा प्रशासनाने तातडीने या रस्त्याचे डांबरीकरण करून कायमस्वरूपी दुरुस्ती करावी, अन्यथा येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. तसेच लवकरात लवकर काम सुरू न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. आमचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी सतीश राठोड यांनी या संदर्भात ग्रामस्थांशी बातचीत केली आहे. पाहुयात काय म्हणतायत.
पासून करतोय. मी वारंवार बी एन सी ऑफिसला जातोय, बी एन सी ऑफिसच्या साहेबांना जाऊन भेटतोय. बी एन सी साहेब व अ, दीपकदादा ह्या रस्त्यावरती आले होते. तिने आम्हाला सांगितलं होतं, हा रस्ता पाच ते सहा महिन्यामध्ये आम्ही दळणवळून दळणवळण या रस्त्यामधनं टाकून लवकरात लवकर मंजूर करून घेऊ. पर परत मी पाठपुरावा करण्यासाठी गेलो. साहेबांनी सांगितले मला, दिवाळी अधिवेशनामध्ये हा रस्ता नक्की मंजूर होईल, तुळजापूर तालुक्यामध्ये पहिल्या स्थानात मध्ये हा खुदावडीचा रस्ता आम्ही अ, पाठवू असं सांगितले होते. पण मी हा पंधरा दिवसाखाली साहेबांकडे गेलो. साहेबांना म्हणलो, साहेब, आमचा रस्ता तुम्ही दिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर करणार होतात, काय झालं? साहेबांनी आम्हाला सांगितलं, लाडक्या बहिणीमुळं किंवा शासनाकडे बजेट नसल्यामुळं हा रस्ता आपला अ, झाला नाही. परत आता अ, हमा आम्ही कुठं तर खुदावडी ग्रामस्थ आम्हाला कोणीतरी येड्यात काढतं असं वाटतं. बी एन सीचे अधिकारी, अ, हा रस्ता होणं सध्या गरजेचं आहे. खुदावडी ग्रामस्थ व खुदावडी अ, तरुण अ, परेशान आहेत ह्या रस्त्यापासून. को कोण?
मोठ्या प्रमाणात ऊस शेती भरपूर प्रमाणात आहे आणि एवढं ऊस वाहनाची रहदारी आहे की काय विचारूच नका. त्यामुळं अजून आहे ते खड्डे देखील मोठे मोठे होत चाललेत. खड्डे ट्रॅक्टर, ट्रक ह्याच्यामुळं जड वाहनं जाते, त्याच्यामुळं अजून जरा खड्डे मोठे होत चाललेत. भयानक परिस्थिती आहे रोडची. ह्या याच्याकडे आता आमदार साहेबांनी म्हणा किंवा कलेक्टर, जिल्हाधिकारी साहेब ह्या ह्याच्यात लक्ष घालून होता होईल तेवढं लवकर रस्ता तयार होईल याकडे लक्ष द्यावं.
आमचे नेते रामभाऊ जवळगे असतील किंवा आमची इतर काही सहकारी असतील, आम्ही प्रत्येक तहसीलदार आमदार साहेबांना खूप वेळेस निवेदन दिलेलो, परंतु कोणी याच्याकडे बघत नाही. आम्ही तर असं ठरवलं आहे की आता येत्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या मतदानावेळेस आम्ही गाववाल्यांनी मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. आम्ही मतदान करणार नाही आणि जो पत्र आमच्या गावचा रस्त्याचा पाठपुरावा होणार नाही तो पत्र कुठल्याही पुढाऱ्याला आम्ही गावात येऊन येऊ देणार नाही. आम्ही पुढाऱ्यांना गावबंदी करणार आहे.
ह्या खड्डा चुकण्यामध्ये दोन तीन जणांचा ॲक्सिडेंट झालेला आहेत आणि काही लोकांनी या रॉंग साईडहून लेफ्ट साईडला येते ते, लेफ्ट साईडहून रॉंग साईडला येते ते, रस्ता खड्ड्यात चुकवण्यात ह्या रस्त्यासाठी ॲक्सिडेंट होतात आणि खड्डा खराब असल्यामुळे लोक रॉंग साईडने जातात.
ऑक्सिजन.
प्रत्येक आमदार खासदार येतात आणि आश्वासनं देऊन जातात आणि या रस्त्याकडे कुणीच लक्ष देत नाही गांभीर्याने. तर असं कित्येक वेळेस अशा अडचणी आल्या की प्रत्येक वेळेस जात असताना सायकल माझी पाच सहा वेळेस पंक्चर झाली आणि जात असताना शाळेला टायमिंग वेळेवरती मी पोहोचू शकले नाही. आणि.
खड्ड्याची परिस्थिती सुधारणं हे नावच नाही आहे. साधारणतः दोन खासदार ह्या रोडनी प्रवास केले आहेत. आतापर्यंत ह्या खड्ड्याची कधीही दुरुस्ता दुरुस्ती झालेली नाही आहे. खड्डे गुडघ्या गुडघ्यापेक्षा देखील वर आहेत. गाडीचा प्रवास करत असताना पूर्ण गाडी खुळखुळी होऊन.
शाळेचे पोरं ह्याच रस्त्यानं जाते, ते चालायला येत नाही, सायकल्या चालवायला येत नाही, चालत जाते ते. शाळेचे बारके पोरं सुद्धा येते त्या रोडनं व्यायाम करायला. सकाळी धडाधड पडते ते, हातपाय मोडते ते. एवढी कंडिशन बेकार झाली आहे रोडची.
लवकरात लवकर हे रस्ता करण्यात यावा, अन्यथा गावाच्या वतीने एक मोठं आंदोलन उभा करून रस्ता रोको करून उपोषणाला बसण्यात येईल, याची सबब जबाबदारी घ्यावी. पाठ वारंवार पाठपुरावा करून देखील ह्या रस्त्याचे काम होत नाही.